जुनी पेन्शन योजनेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार भास्कर भगरे. 1 नोव्हेंबर 2005 नंतर शासकीय सेवेत लागलेल्या कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, असे प्रतिपादन दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे सर यांनी केले आहे. त्यापुढे त्यांनी सांगितले की गेल्या 10 वर्षात भाजप सरकारने शेतकरी, कष्टकरी, कामगार यांच्यासह सरकारी कर्मचाऱ्यांना देखील त्रास देण्याचे धोरण अवलंबले असून भाजप सरकारने शासकीय नोकऱ्यांचे खाजगीकरण करण्याचे धोरण राबवण्यास सुरू केल्यामुळे युवकांच्या हक्काच्या नोकऱ्यांवर गंडांतर आल्याची वेळ आली आहे. भास्कर भगरे यांनी सांगितले की 1 नोव्हेंबर 2005 नंतर कर्मचाऱ्यांचा जुना पेन्शन योजनेचा प्रश्न महत्त्वाचा असून जुना व नवा असा भेद न करता शासनाने सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, यासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्यात येतील. यासाठी सर्व कर्मचारी बंधू भगिनी व शिक्षक बांधवांनी पाठीशी माझ्या भक्कमपणे उभे राहावे, असे आवाहन दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांनी केले आहे.
20 मे 2024 रोजी होऊ घातलेल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्याला नम्र आव्हान करू इच्छितो की या मतदारसंघामध्ये किंवा या देशामध्ये BJP सरकारमुळे सर्व समाज घटकांना त्रास देण्याचं काम या BJP सरकारने मागील 10 वर्षापासून केलं आहे. यामध्ये प्रामुख्याने शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार, नोकरदार, भूमिहीन, अल्पसंख्याक, आदिवासी समाज असेल, दलित समाज असेल व इतर मागासवर्गीय किंवा इतरही समाज किंवा छोटे मोठे व्यापार करणारे व्यापारी असतील किंवा छोटे मोठे उद्योग करणारे उद्योगपती असतील, या सर्व घटकांना त्रास देण्याचं काम या सरकारने 10 वर्षाच्या कालावधीत केलं आहे. त्यामुळे या सरकारविरुद्ध या देशामध्ये प्रचंड रोषाची लाट निर्माण झालेली आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं या सर्व घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी, त्याचप्रमाणे या राज्यामध्ये किंवा केंद्रामध्ये 1 नोव्हेंबर 2005पासून लागलेली जे नवीन सरकारी कर्मचारी आहेत किंवा त्या अगोदरचे आहेत, या सर्वांना नवीन पेन्शन योजना लागू करून एका बाजूला जुनी पेन्शन योजना असलेले कर्मचारी काम करतायत आणि दुसऱ्या बाजूला नवीन पेन्शन योजना असलेले कर्मचारी काम करताय आणि म्हणून या नवीन पेन्शनधारकांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळावा यासाठी मी भविष्यामध्ये प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून सर्व जे कर्मचारी आहे या कर्मचाऱ्यांना नम्र आव्हान करू इच्छितो की आपल्या प्रश्नामध्ये योग्य ती दखल घेऊन हा प्रश्न शासन मार्गी लावण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल, एवढंच या निमित्ताने सांगतो.